पंढरपूर तालुक्यातील पटवर्धन कुरवली येथं श्री.गायकवाड ज्ञानेश्वर फाउंडेशन व ग्रामपंचायत पटवर्धन कुरवली यांच्या संयुक्त विद्यमानानं पटवर्धन कुरवली इथं सर्व रोग निदान मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये ईसीजी, हृदयरोग, रक्तदाब, मधुमेह, मेंदूचे आजार, स्त्रीरोग, बालरोग, मूत्ररोग, संधिवात, दमा, ॲलर्जी, सर्दी, खोकला अशा जुनाट आजारावरती मोफत सल्ला व आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सुमारे तीनशे महिलांची व पुरुषांची तपासणी करण्यात आली. यावेळी युवा नेते संग्राम गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पटवर्धन कुरवली येथील नागरिकांना सर्व आरोग्य सुविधा मोफत करण्यासाठी अग्रेसर असलेले संग्राम गायकवाड हे ग्रामीण भागातील नागरिकांना सुविधा उपलब्ध करून देण्यात अग्रेसर असल्याचं दिसून आलं. यावेळी गावकऱ्यांकडून संग्राम गायकवाड यांचं अभिनंदन करण्यात आलं. यावेळी पटवर्धन कुरवलीचे सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सौ मीराबाई हरिदास पाटील, सरपंच पटवर्धन कुरोली, शैलाताई रमेश तवटे, उपसरपंच पटकुरोली, विष्णू बाबा नाईकनवरे, माजी सरपंच पांडुरंगांना नाईकनवरे, ज्येष्ठ नेते शंकरदादा मलशेट्टी, अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती नंदकुमार उपासे, तंटामुक्ती अध्यक्ष नंदकुमार उपासे व सर्व ग्राम ग्रामस्थ उपस्थित.
मी सुनीता संग्राम गायकवाड. आज पटवर्धन कुरवली या गावामध्ये श्री स्वर्गीय ज्ञानेश्वर गायकवाड फाउंडेशन आणि ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमानाने मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे. प्रत्ये प्रत्येकाला सुखी आणि आनंद जीवन जगण्यासाठी आरोग्य महत्त्वाचे असते आणि आपली खरी संपदा आपली खरी संपदा म्हणजे आपले आरोग्य आहे. त्यासाठी स स्वर्गीय ज्ञानेश्वर गायकवाड फाउंडेशन गेले पाच वर्ष झाले विविध गाव वेगवेगळ्या गावामध्ये आणि आषाढी वारीमध्ये मोफत आरोग्य तपासणी शिबिर शिबिर राबवत आहे. आणि आज या आज या ठिकाणी जर काही चुकून मिस आमच्याकडून मिस झाला असेल तर आम्ही एक दोन तीन चार तारखेला वाखरीमध्ये कृषी प्रदर्शन आयोजित केले आहे. तिथे आम्ही बेडची सुविधा उपलब्ध करून तिथे अजून तपासणी केली जाईल. या या सर्वांचा या यासाठी सर्व गरजूंनी या शिबिराचा लाभ घ्यावा. मी भविष्यातही अशा विविध प्रकारच्या योजना राबवणार आहे, त्यासाठी तुमचे अनमोल सहकार्य आम्हाला असू द्या.
नमस्कार, मी doctor Sujit Gaikwad, director Shri Gaikwad Dnyaneshwar foundation Wakri. आज आम्ही पटवर्धन कुरोलीमध्ये श्री.गायकवाड ज्ञानेश्वर फाउंडेशन व पटवर्धन कुरोली संचलित मोफत आरोग्य तपासणी शिबिर व चष्मे वाटप, औषध वाटप, तपासणी शिबिर ठेवलेलं आहे. या शिबिरामध्ये आम्ही हृदयरोग, फुफ्फुसरोग, त्वचारोग, नेत्ररोग किंवा आयुर्वेदिक, होमिओपॅथिक उपचार असतील त्यामध्ये आपण करणार आहोत. तसेच यामध्ये आपण एक मोफत ई सी जी ठेवलेला आहे. गरजू रुग्णांना ज्या औषधं लागतील ते सर्व औषधं आपण मोफत देणार आहोत.
माजी सरपंच पटवर्धन कुरवली, विष्णू भीमराव नाईक नवरे, राहणार पटवर्धन कुरवली, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. आजच्या या शिबिरामध्ये जे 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 काय अ, रुग्ण होते त्यांची चांगल्या प्रकारे, उत्तम प्रकारे स- तपासणी केली. ते हायवे केले, हलगर्जीपणा केला नाही आणि उत्तम प्रकारे शिबिर, जो स्टाफ होता तो व्यवस्थित अगदी नम्रपणे सगळ्याला जवळ धरून काम करत होता आणि सगळ्याला खेळीमेळी त्या आनंदात हा आजचा शिबिराचा दिवस त्यांनी पार पाडलेला आहे. आणि त्या जे काही शिबिर भरवलं गेलं, आमच्या गावचे सरपंच, त्याचप्रमाणे असणारे जे काही बाळासाहेब गायकवाड, संग्राम गायकवाड, बाळासाहेब गायकवाड यांचे मी आभार मानतो, कारण आमच्या गावाला त्यांनी उत्तम सोय करून दिली. त्याच्याकरता त्यांचा आभार मानून मी माझे दोन.